राज्यातील तापमान वाढीस लागलेलं असतानाच मार्च महिन्याच्या अखेरीस पावसानं हजेरी लावली. मात्र आता पुन्हा एकदा राज्यातील तापमान वाढण्याच्या तयारीत आहे. राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. जसं की विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी अवकाळी पावसासह गारपीट पडण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. त्यामुळे या आठवड्याच्या अखेरीस पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. तर आता राज्यातील काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये किती तापमान आहे, कमाल आणि किमान किती तापमान गेलेलं आहे ते एकदा पाहूया. मुंबईतील तापमान गेल्या काही दिवसांपासून 35 अंशाच्या खालीच असलं तरी मुंबईकरांना मात्र दमट हवामान अनुभवायला मिळत आहे. 3 आणि 4 एप्रिल रोजी मुंबईतील तापमान कमाल तापमान हे 32 अंश सेल्सिअसच राहिलेलं आहे. मात्र 5 एप्रिल रोजी या कमाल तापमानामध्ये वाढ होऊन ते 34 अंश राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. त्यामुळे मुंबईकर उकाड्यानं हैराण झाले. पुण्यातील तापमानानं 40 अंशाचा पारा गाठलेलाच आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून पुणेकरांना प्रचंड उष्णतेचा त्रास सहन करावा लागतोय. 3 आणि 4 एप्रिल रोजी बघितलं तर पुण्यातील तापमान हे 40 अंश सेल्सिअसच राहिलेलं आहे. तर 5 एप्रिल रोजी सुद्धा या तापमानात फारसं काही बदल न होता कमाल तापमान हे 40 अंश सेल्सिअस तर किमान तापमान हे 19 अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याची शक्यता आहे. तसंच पुणे आणि परिसरात 5 एप्रिल नंतर पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये 4 एप्रिल प्रमाणेच 5 एप्रिलला सुद्धा कमाल आणि किमान तापमान हे सारखंच राहणार असल्याचा अंदाज आहे. कमाल तापमान हे 38 अंश तर किमान तापमान हे 21 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. तर 5 तारखेनंतर नाशिकमधील काही भागांमध्ये पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. कोल्हापुरातील कमाल तापमान हे आता लवकरच 40 अंशापर्यंत पोहोचेल असंच दिसतंय. 5 एप्रिल रोजी सुद्धा कोल्हापुरातील कमाल तापमान हे 39 अंश तर किमान तापमान हे 20 ते 21 अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याचा अंदाज आहे. तर पुढील काही दिवस कोल्हापुरातील तापमान हे कोरडं राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये तर एप्रिल महिन्यातच दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मार्च महिन्यात सुद्धा मराठवाड्यातील तापमान जे होतं ते 40 अंशापर्यंत गेलेलं होतं आणि आता एप्रिलमध्ये सुद्धा यापेक्षा जास्त उष्णता वाढण्याची शक्यता आहे. 5 एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगरमधील कमाल तापमान हे 40 अंशच राहणार असून किमान तापमान हे 24 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. सोबतच काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची सुद्धा शक्यता आहे. तर 5 एप्रिल नंतर हवामान खात्यानं मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाचा अंदाज सुद्धा वर्तवलेला आहे.
विदर्भातील तापमानामध्ये वेगानं वाढ होताना दिसते. कमाल आणि किमान तापमान सुद्धा वाढत आहे. तर येत्या काही 2 ते 3 दिवसांमध्ये सुद्धा या तापमानामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ होऊन विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. तर विदर्भातील तापमान हे आता लवकरच 45 अंशाहून सुद्धा जास्त होईल की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. तर उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. तर 5 तारखेला म्हणजेच 5 एप्रिल रोजी जर का नागपूरमधील तापमान बघायला गेलं तर ते 42 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण राज्यातील काही जिल्ह्यांमधील तापमानाची हवामानाची परिस्थिती काय असणार आहे त्याचा थोडक्यात अंदाज घेतला. वाढत्या उकाड्यासोबतच आता हवामान विभागानं अवकाळी पावसाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या जीवाला घोर लागून राहिला. अवकाळीचं स्वरूप नेमकं कसं असेल हे 5 तारखेनंतर समोर येईलच, अनुभवाला मिळेलच. पण तोपर्यंत तरी या उन्हापासून, या वाढत्या उकाड्यापासून स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करा. स्वतः सोबतच पशुपक्ष्यांची आणि झाडांची सुद्धा काळजी घ्या. हवामानाबद्दलच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा local18 Marathi.